मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावात खूप मोठे बदल घडलेले आहेत. मित्रांनो, इतके दिवस तुम्हाला आपलंसं वाटणारं सोनं आज बदललेलं आहे. आजचे भाव तुमच्यासाठी एक मोठा अनुभव देणार आहेत. आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सोने आणि चांदीचे ताजे भाव मी सांगणार आहे. मात्र तुम्हाला काही गोष्टी लक्षात येताल की आजच्या भावानंतर मात्र तुम्हाला सोनं विकत घ्यायचं का नाही घ्यायचं. काही रेकॉर्ड जर चेक केला तर मात्र येणारा काळ आपल्यासाठी सुवर्ण काळ असू शकतो, असं विश्वस्त सूत्रांकडून आपल्याला लक्षात येत आहे. कारण सोन्याच्या भावांमध्ये वाढणं आणि घटणं या गोष्टी आपल्याला सातत्याने जरी घटत असल्या तरी मात्र आपल्याला येणारा काळ सोन्याचाच असेल ही गोष्ट तेवढीच नमूद करणार योग्य आहे. मित्रांनो, आज सोन्यामध्ये मोठे बदल घडलेले आहेत. मी तुम्हाला 22 कॅरेट 24 कॅरेटचा रेट नक्कीच सांगणार आहे. मात्र त्या अगोदर मित्रांनो, चांदीवर आपल्याला लक्ष घालावं लागेल की नेमकं आजच्या दिवशी स्पेशल चांदी काय भाव भेटते. तर मित्रांनो, आता आपल्याला आजच्या दिवशी चांदीचा भाव काय आहे हे बघायचं आहे. आज 280 रुपये प्रति ग्रामने चांदी भेटते, म्हणजेच मित्रांनो 2800 रुपये प्रति तोळ्याने चांदी भेटते. तर 28,000 प्रति 10 तोळे, तर 1 लाख आपल्याला जर 1 किलो चांदी घ्यायची असेल तर 2,80,000 भेटते. हे चांदीचे आजचे दिवसभराचे महाराष्ट्राचे भाव आहेत जे तुम्हाला मी आत्ता सांगितले आहेत. मित्रांनो, सोन्याचे भाव सांगण्या अगोदर काही गोष्टी लक्षात ठेवा. लग्न सराई असेल, सोनं मोठ्या प्रमाणात विकत घ्यायचं असेल आणि जर सोन्याची विकत घेण्याची मोठी बार्गेनिंग असेल तर मात्र 2 दिवस आणखीन थांबा. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आजचा दिवस लगातार 3 ते 4 दिवस सोनं स्वस्त झालं. उद्या आहे रविवार, उद्या मार्केट बंद असतं, परवा सोमवार आहे. आणि मित्रांनो, अमेरिकेचा जो टेरिफचा निर्णय होता, जो आपल्यावर 18% लादला होता, त्या टेरिफच्या निर्णयामुळे जे आहे सोन्याचे भाव आणखीन मोठ्या प्रमाणात उतरणार आहेत. त्यामुळे आणखीन तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात सोनं विकत घ्यायचं असेल तर मात्र मंगळवार बुधवारपर्यंत थांबा. मंगळवार बुधवारपर्यंत तुम्हाला सोन्याचे ॲक्च्युअल भाव समजून जातील. जे काही आपल्याला तोळ्यामागं 20-10 हजाराची जी काही घसरण होईल ती आपल्याला त्याच दिवशी आपल्याला लक्ष देऊन जाईल. आणि जर तुम्हाला गडबड असेल तर मग मात्र तुमच्या मनावर विचार करू शकता. आज भाव बघा, 22 कॅरेट शुद्ध सोन्यापासून मी सुरुवात करतो. 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा 1 ग्राम वजनाचा भाव आहे 14,666 रुपये. 8 ग्राम वजनाचा भाव आहे 1,17,330 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा ताजा भाव आहे 1,46,663. मात्र प्रत्येकाला समजा जर आपल्याला 1 तोळा विकत घ्यायचा असेल तर 1,46,663 रुपये जरी भाव असेल तरी मित्रांनो 4 दिवसाखालचा भाव 1,75,000 होता. जवळपास आज 31,000 सोनं 22 कॅरेट शुद्ध कमी झालेलं आहे. आता ही घट आपल्याला आजच्या दिवसापर्यंत जर मर्यादित ठेवायची झाली तर आज तुम्ही नक्की सोनं विकत घेऊ शकता. काही जणांचं असं म्हणणं येतं की व्होलेटिलिटी असल्यामुळे सोन्याचे भाव कधी वाढतील सांगता येत नाही. मग तशा लोकांनी जर स्थिरावता नाही ठेवली तर आज विकत घ्यायला त्यांनाही चांगली संधी आहे, तुम्ही विकत घेऊ शकता. आणि सोन्याचे जे काही रेट आहे सध्याचे 3% जे GST add करून बाकी मेकिंग चार्जेस धरून विकत घ्यायचा प्रयत्न नक्कीच करू शकता. मित्रांनो, येणारा काळ सोन्याचा असेल असं मी नक्कीच म्हणत आहे, कारण त्याचा अर्थ असा असू शकतो की आजचा दिवस सोना जरी उतरला असेल तरी ग्लोबल इंडेक्सच्या मानाने आपल्याला काही गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. तर वाढती सोन्याची मागणी ही काही सरासरी बाजारात एकदम वाढत नसते. तर मित्रांनो, डॉलरचं महागणं, डॉलर रुपया स्वस्त होणं, यासोबतच आपल्याला जागतिक लेवलला सोन्याचा म्हणजेच आपल्या भारत सोडून ग्लोबली लेवलला सोन्याची वाढती मागणी का तर मित्रांनो अस्थिरतेचं कारण वातावरण जे देशादेशामध्ये खराब झालं, इथे काही सोन्याच्या मागण्या जे आहे आपल्याला समोर येताना पाहायला भेटतात, म्हणून लोक सेफ हँड सोन्याचा उपयोग जे आहे करत आहेत. यासोबत सेन्सेक्सचा मोठा वापर, कमोडिटीमध्ये लोकांची गुंतवणूक, रुची वाढणं, या सगळ्या गोष्टी काही काही फॅक्टर आहेत जे की सोन्याचे भाव आपल्याला वाढताना दिसू शकतात. आणि जर लाँग टर्म लोकांनी इन्व्हेस्ट करायचं ठरवलं तर मग मात्र सोन्याचे भाव परत एकदा आपल्याला वाढून कमी न होताना दिसतात. म्हणजेच काय तर येणारा काळ सोन्याचा असाच आहे की सोन्याच्या किमती इथून पुढे वाढत जाणार आहेत. जिथं आपल्याला योग्य भाव भेटतो, जिथं योग्य संधी भेटते तिथं सोनं मात्र आपल्याला विकत घ्यायचं आहे. हा सगळ्यात गोल्डन सिंपल रूल आहे सोन्याबाबतीचा. आजचा 24 कॅरेटचा भाव तुम्हाला सांगून जातो. आज 1 ग्रॅम मोजणी 24 कॅरेट शुद्ध सोनं 15,999ला महाराष्ट्रात भेटतं, जिथं 99.99 शुद्धता पाहायला जाते. 8 ग्रॅम मोजणी 24 कॅरेट शुद्ध सोनं 1,27,996 रुपयाला आज महाराष्ट्रात भेटतं, जिथं आपल्याला जवळपास 99.99 शुद्धता पाहायला भेटते. तर 10 ग्राम ज्याला आपण 1 तोळा म्हणतो त्या शुद्ध सोन्याचा भाव आहे 1,59,996 रुपये, जिथं आपल्याला लक्षात येतं की 1,59,996 आणि 1,85,000 म्हणजेच आजच्या दिवसापर्यंत 25 ते 26 हजाराची उच्चांकापेक्षा मोठी घट जी आहे आजच्या दिवसात पाहायला भेटते. मग हे आजचे सोन्याचे भाव आहेत मित्रांनो, जिथे आपल्याला एक गोष्ट नमूद होते की आजच्या दिवसापर्यंत तरी 25 ते 26 हजाराने सोनं स्वस्त झालं आहे. उद्याचा दिवस सोन्याचा कसा आहे सांगता जरी येत नसेल तरी आजचा दिवस स्वस्त आहे. मात्र लाँग टर्म ज्याला 10 तोळे 12 तोळे विकत घ्यायचं असेल त्यांनी 2 ते 3 दिवस थांबलेलं चांगलं असतं, कारण मग मात्र भाव स्वस्त झाले तर एका तोळ्यामागं 10 हजाराने जरी घट झाली तरी 10-12 तोळ्यामागं 1 लाखाच्या वर घट आपल्याला पाहायला भेटते. बाकी तुमचा महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला केव्हा नीड आहे ती गोष्ट महत्त्वाची आहे. मित्रांनो, सोन्या चांदीच्या ताज्या भावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नवीन बाजारभावात.